हे बघा मित्रांनो, कापसाचे एके लाईनीला एवढी झाडं निघाली जळालेली आणि अशी झाडं अजून भरपूर आहेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे मित्राच्या वावरामध्ये, त्याचा कापूस झाला आहे, तो कापूस बघायला आलो आहे. हे बघा मित्रांनो, ही कापसाची झाडं कशी जळालीत. हे बघा, हा कापूस, काही झाडं जळालीत, काही झाडं चांगली इथं. हे बघा, हे बी झाड सुकून गेले. मित्राचा कापूस कशामुळे जळाला? मित्रांनी काय केलं, कापसाचं जी झाडं असतं ना, त्या झाडाच्या बुडावर त्यांनी खत टाकलं. त्याला वाटलं कापसाच्या झाडाच्या बुडावर खत टाकल्या कापसाला चांगलं मानवून, पण ती झाडं जळून गेली. इथं पण एक झाड जळाले, इथं पण जळाले. बऱ्याच ठिकाणी कापसाची झाडं जळाली, तर काही झाडं राहिले तर काही झाडं जळाली. तर इथं तर बघा एखादं झाडे सगळं मोकळेच आहे एवढ्या जागेत. हे बघा, ही तीन झाडं जळाली तिथं कापसाची. ह्या वावरात तरी काही कापूस बरा आहे, थोडाफारच झाला आहे. दुसऱ्या वावरात कापूसच नाही राहिला, सगळा जळून गेला आहे आणि तो कापूस पण लई चांगला होता. हे बघा मित्रांनो, कापसाचे एके लाईनीला एवढी झाडं निघाली जळालेली आणि अशी झाडं अजून भरपूर आहेत. बरेच झाडं जळालेत, तरी बरं झालं सगळा नाही जळाला, नाही तर पटाकन झालं असतं मग. तर हा मालक आहे कापसावाला, तो सारा वडितोय. ह्याच्यात काय पेरलंय काय नाही मित्रांनी, काय पेरलं ह्याच्यामध्ये?
कांदा पेरलाय.
का- काल पेरला काय?
आज सकाळी पेरलाय आज. मोटर.
आज पेरला का?
हा, सकाळी पेर.
आता ह्याला पाणी कधी द्यायची?
अगं आता लगेच चालू करायची मोटर, आता लाईट आहे, एवढं ना वाडावडी करून घ्या म्हणलं.
हम्म.
द्यायचं लगेच चालू करायचं आता, एवढी एक नाव वय झाली का पूर्ण.
तुझा त्या दुसऱ्या वावरात कापूस होता तो बी झाला ना सगळा?
हा, तो झाला सगळा, त्याचा कांदा करायचा आता.
आता कांद्याला खत जपून टाक, नाही तर कांदा जाळीची.
कांद्याला खताचा वासच नाही द्यायचा आता, खतच लई आहे पहिलंच.
खत कापसाच्या बुडावर टाकल्यामुळेच कापूस झाला का?
हा, त्याच्यामुळे जळाला ना.
असं.
मित्रांनो, तुम्हाला मित्राचं दुसरं कापसाचं वावर दाखवतो. मित्रांनो, मी मित्राच्या दुसऱ्या कापसाच्या वावरात आलो आहे, तुम्हाला तो कापूस दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे वावरात तर कापूसच नाही राहिला. ही थोडीफार झाडं राहिली तर बाकीचे सगळे झाडं जळून गेली तर. हे बघा, हे बघा, सगळे झाडं जळून गेली तर. इकडं तर त्यांनी आवतच हाकलंय, झाडच नाही राहिले. हे बघा मित्रांनो, ह्या वावरात आता नुसतं गवतच राहिले, कापूस सगळाच गेला. ह्या वावरात कापूस होता. हे कापसाचं झाड बघा मित्रांनो, सगळा कापूस त्याचा असा होता ह्या वावरामध्ये. फक्त कापसाच्या झाडाच्या बुडावर खत घातल्यामुळे कापूस झाला. ती सगळी लाईनच जळून गेली कापसाची. ही द हा कारल्याचा वेल राहिला आहे. या वेलापाशी जी झाड होतं कापसाचं ती बी जळून गेली. हे बघा मित्रांनो, हिथं त्याचा अर्धा एकर कापूस होता. त्यांनी खर्च पण भरपूर केला होता, पण ते आता झाडं जाळल्यामुळे त्याचं भरपूर नुकसान झाले. जर कापूस झाला नसता तर त्याला कमीत कमी पन्नास साठ हजाराचा कापूस झाला असता. आता हे राहिलेली झाडं पण ते उपटायची म्हणला, ह्यात कांदा पेरायचा आहे त्यामुळं. तर thank you मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.